आहे ते इंटरेस्टिंग आहे. सांधेदुखी इंटरेस्टिंग, मग सांधेदुखीचं ज्ञान आता बघा.
नाही.
सांधेदुखी काय येते? तर सांध्यांच्या मध्ये गादी असते, आहे ना, कार्टिलेज म्हणतो आपण त्याला.
झीज.
सांधेदुखी काय येते? सांध्यांच्या मध्ये गादी असते. ओके, आणि ती गादी झिजते आणि झिजल्यामुळं झिजल्यामुळं काय? सांधेदुखी. मला सांगा, गादी झिजल्यानंतर आपल्याला परत कशाची गरज आहे? परत गादीची गरज, कार्टिलेजची गरज आहे. पण आपलं ज्ञान आणि हाडांचा डॉक्टर म्हणजे ऑर्थोपेडिकचं ज्ञान काय सांगतं? एकदा ती गादी झिजली तर परत तयार होत. आणि बघा अरुण कुमार सर, गादी झिजल्यानंतर गरज गादीची आहे, पण डॉक्टरचं ज्ञान सांगतं काय की एकदा गादी झिजली की तयार होत नाही, आणि तयार होत नाही म्हणून त्यांच्याकडे ट्रीटमेंट काय? Pain killer, steroid, calcium. Pain killer, steroid, calcium न गादी तयार होती का? नाही होत. आणि पाच पाच वर्ष जेव्हा आपण पेन किलर खातो त्या काय होतं? Acidity, ulcer. Pain killer कशासाठी घेतली आणि नवीन आजार काय झाला? Acidity, ulcer. गरज कशाची आहे? आहे की नाही? आपल्याकडे काय आहे?
Transforming growth formation of bone marrow bone marrow
काय करताय? formation of कोण म्हणतंय? कोण म्हणतंय?
Nineteen ninety
Yes, Centre for Nutrition Research. Okay, अशा प्रकारे बरं का, पुण्यामध्ये पासष्ट वर्षाच्या महिला होत्या.
याच्यामध्ये याच्यामध्ये डी व्हिटॅमिन किती येतं?
हा, हे संपूर्ण आहार आहे, पण तुम्हाला कुठला कुठला प्रोडक्ट घ्यायचा सांगतो तुम्हाला.
D vitamin.
Calrich D two Max, okay, Arthorich plus आता इथं नाहीये, पण Arthorich plus, Immurich, Arthorich plus, Calrich आणि स्पिरुलिना, ओके, आणि ओरॅक, हे पाच प्रोडक्ट जर घेतले तर चांगली गोष्ट काय, गादी तर तयार होतेच, पण गादीच्या बाजूने जे ऑइल आहे, सायनोइल फ्लुइड म्हणतो आपण, त्या सायनोइल फ्लुइड नावाच्या ऑइल पण तयार होतं, गादी पण तयार होते.
नाही.
हे स्पिरुलिना काय?
स्पिरुलिना एक आहार आहे बरं का. हजारो वर्षांपूर्वी मेक्सिकोमध्ये मेक्सिकोमधले जे आदिवासी लोक होते ते स्पिरुलिना ह्या नावाच्या शेवाळ, स्पिरुलिना नावाच्या शेवाळाला एक आहार, पोषक आहार म्हणून वापरलं जात होतं. आणि याच्यामध्ये प्रोटीन्स, एक एक शाकाहारी प्रोटीन म्हणून याचा वापर होऊ शकतो. आणि एवढंच नाही तर एक टॉनिक म्हणून किंवा एक पोषक आहार म्हणून सुद्धा आपण स्पिरुलिनाचा वापर करू शकतो. पण ह्याच्यामध्ये हे पण म्हणजे एक संशोधन झालं आणि त्या संशोधनामध्ये असं सांगितलं गेलं की स्पिरुलिना डायबिटीजच्या लोकांना पण मदत करतं आणि स्पिरुलिना ब्लड प्रेशरच्या लोकांना पण मदत करतं. म्हणजे ज्या ज्या ब्लड प्रेशरच्या लोकांनी जर डेली सहा टॅबलेट, दोन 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 अशा सहा टॅबलेट सहा महिने घेतलं तर सहा महिन्यानंतर बीपी जर चेक केला तर किंवा टू डी इको रिपोर्ट काढला तर त्याच्यामध्ये फायदा येतो. तर स्पिरुलिना एक पोषक आहार पण आहे, पण डायबिटीज कॅन्सर आहार, कॅन्सरचा आहार पण म्हणला गेला.
कॅन्सर विरोधी आहार म्हणजे कॅन्सरच्या कोशिकांच्या विरोधी काम करतो आहार. ओके, मग कॅन्सर विरोधी आहार, डायबिटीज आणि ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी असे बराच फायदा स्पिरुलिनाचा होतो. ओके, तर आपण सांधेदुखीमध्ये परत एकदा रिपीट करूया. सांधेदुखी का होते? कारण सांध्यांच्या मध्ये गादी झिजते. गरज कशाची आहे? गादीची गरज आहे. पण आपलं ज्ञान आणि डॉक्टरांचं ज्ञान काय सांगतं? एकदा गादी झिजली की परत तयार होत नाही. आणि नाही म्हणून त्यांच्याकडे काय treatment? Pain killer, steroid, calcium. Pain killer, steroid, कॅल्शियमनी गादी तयार होते का? नाही होत. ओके, आणि पाच पाच वर्ष आपण पेन किलर खातो तेव्हा काय होतं? Acidity, ulcer. Pain killer कशासाठी घेतलं? सांधेदुखीसाठी. नवीन आजार काय झाला? ऍसिडिटी अल्सरला सहज घेऊ नका बरं का. ऍसिडिटी ऍसिडिटी कंट्रोल नाही झाली तर तीच, तुम्हाला माहिती का आपल्या पोटातला ऍसिड किती पॉवरफुल आहे? तुम्ही खिळा जरी गिळला खिळा तर त्याचं पाणी होतं. लोखंड गिळला तरी पाणी होतं, एवढं पॉवरफुल आहे. तुम्ही म्हणाल की मग एवढं पॉवरफुल ऍसिड माझ्या पोटाला होल का नाही पडत? कारण प्रकृतीने त्या पोटाला आतून एक आवरण दिलंय. ओके, त्याला लाइनिंग म्हणतो आपण, म्युकोजल लाइनिंग. ओके, ते आवरण तुम्हाला वाचवत असतं. पण हे आवरण कधीपर्यंत वाचवतं? जोपर्यंत तुम्ही वेळेवर खाताय. ज्या दिवशीपासून वेळेवर खायचं बंद झालं ते लगेच होत नाही. सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष जे मला वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही करतात, है की नाही, खायला वेळ नाही, त्या लोकांचं ते ऍसिड काय करतं? ते आवरणाला डॅमेज करतं. आवरण डॅमेज झालं की मग ते जखम होती आणि त्याला म्हणतात अल्सर. ऍसिड कंट्रोल नाही केलं तर अल्सर, अल्सर कंट्रोल नाही केला तर स्टमक कॅन्सर. हे स्टेप बाय स्टेप. ओके, मग विषय काय चालला आपला? तर आपण पाच पाच वर्ष ज्यावेळेला असे आपण पेन किलर खातो तेव्हा काय होतं? Acidity, ulcer. पण पेन किलर कशासाठी घेतलं? सांधेदुखीसाठी. नवीन आजार काय झाला? Acidity, ulcer. गरज कशाची आहे?
Cartilage
आपल्या आपल्याकडे काय आहे?
Growth factor, cartilage,
काय करताय? Formation of cartilage.
formation of bone marrow and cartilage.
आणि हे कोण म्हणताय?
centre of nutrition
Research.
आहे की नाही?
research.
हे कार्टिलेज फॉर्मेशन होतं. ओके, आता मला एक सांगा, सांधेदुखीमध्ये ऑपरेशन चांगलं का हे पोटात औषध प्रॉडक्ट घेऊन घेऊन आतल्या आत गादी तयार झालेली चांगली?
आतल्या गादीत झालेलं चांगलं.
कुठलं चांगलं?
औषधी.
किती लोकांना ऑपरेशन पाहिजे? आयुर्वेदाची खासियत काय माहितीये का? ते मुळापासून बरं करतं, मुळापासून बरं करतं. पण ॲलोपॅथीची खासियत काय? जोपर्यंत गोळीचा असर तोपर्यंत आराम, एकदा असर खतम, आराम खतम. ओके, अशा प्रकारे आपण डायबिटीज मध्ये बोललो, आपण सांधेदुखीमध्ये बोललो, आपण काय म्हणतात त्याला बऱ्याच विषयांमध्ये बोलू शकतो, कॅन्सरमध्ये बोलू शकतो, किडनीमध्ये आपण बोललो.
लिव्हरच्या कंडिशनमध्ये आपण बोलू शकतो, फुफ्फुसांच्या आजारांमध्ये आपण बोलू शकतो, मेंदूच्या आजारांमध्ये, मणक्यांचा आजार, ओके, सांधेदुखीमध्ये तर आपण बोललोच. तुम्हाला माहिती आहे का, महिलांचा ज्यावेळेला विषय येतो त्यावेळेला म्हणजे संशोधनामधून हे सध्या सत्य म्हणजे सिद्ध झालेलं आहे की भारतीय संस्कृती अशी आहे की महिला स्वतःचा आजार सांगू शकत
नाही.
ओके, आणि सगळं रिसर्च त्यांच्यावर होतो पण फायदा त्यांना कधीच आहे की नाही. म्हणजे आता मला असं सांगायचं आहे की प्रोट्रिच डब्ल्यू म्हणून आमचं जे प्रोडक्ट आहे, ओके, तर प्रोट्रिच डब्ल्यू म्हणून जे प्रोडक्ट आहे ते महिलांसाठी स्पेशली तयार केलेलं आहे, ओके. आणि त्याच्यामध्ये काय काय आहे तर प्रोट्रिच डब्ल्यू मध्ये सोया प्रोटीन आहे, नऊ प्रकारचे वनस्पतीचं मिश्रण आहे, नऊ प्र-, नऊ प्रकारच्या वनस्पतीचं मिश्रण आणि सोया प्रोटीनचं मिश्रण आहे. आणि ह्याचा फायदा काय होतो तर महिलांमध्ये जे पांढऱ्या पाण्याचा त्रास आहे, महिलांमध्ये जे रक्त कंट्रोल होत नाही, ब्लीडिंग होतं सारखं, ल-, महिलांमध्ये जे, अ, काय म्हणतात ना अंड्यांमध्ये पाणी म्हणजे पीसीओडी म्हणतो आपण त्याला, महिलांमध्ये जे पिरियड्स बरोबर होत नाहीत, महिलांमध्ये जे मुलं न होण्याचा म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, अ, इंग्लिशमध्ये इनफर्टिलिटी म्हणतो आपण, मराठीत काय म्हणतो त्याला बाळ न होण्याचा जे, अ, प्रॉब्लेम आहे, ओके. महिलांमध्ये जे बा-, अ, काय म्हणतात गर्भाशयाच्या पिशवीमध्ये गाठी होतात है ना, ट्यूमर म्हणतो आपण त्याला, फायब्रॉइड म्हणतो आम्ही, ओके. तर ह्या सगळ्या आजारांमध्ये कितीही तुम्ही पौर्णिमा मॅडम, मी एका गायनेकोलॉजिस्टकडे गेलो बरं का, आणि लेडी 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 गायनेकोलॉजिस्ट होत्या, त्यांना सांगितलं मॅडम तुमच्याकडे पीसीओडी साठी अनकंट्रोल ब्लीडिंग, व्हाईट डिस्चार्ज आणि आ, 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 काय म्हणतात abnormal periods, okay, uterine fibroids आणि इनफर्टिलिटी, ह्याच्यासाठी ट्रीटमेंट नाहीये, ॲलोपॅथीमध्ये ट्रीटमेंट नाहीये. ते एकदम शांत झालं. मग त्यांना सांगितलं आमचं प्रोट्रिच डब्ल्यू सगळ्यांमध्ये काम करतं, व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम असेल, अनकंट्रोल ब्लीडिंग असेल, युट्रिन फायब्रॉइड्स असेल, पीसीओडी असेल, best of the best product आणि विदाउट एनी साईड इफेक्ट. आणि बऱ्याच गोष्टी आपण बोलू शकतो. तुमचा हार्मोनचा प्रॉब्लेम असेल, ओके, आणि ज्या ज्या महिलांना पिरियड्स बंद होतात ना चाळीशी नंतर पन्नाशी नंतर, त्या महिलांसाठी सगळ्यात बेस्ट आहे. कारण का म्हणजे पाळी बंद होण्याच्या प्रक्रिया, मेनोपॉज मध्ये जे काही लक्षणं असतात, मेनोपॉजची लक्षणं खूप खतरनाक असतात बरं का, ते आपल्याला म्हणजे हे सांगत नाहीत, पण मेनोपॉज मेनोपॉज म्हणजे पाळी बंद होण्याची लक्षणं कुठली, तर घाम येणे, वजन वाढणे, बीपी वाढणे, हाडाचा ठिसूळपणा, ओके, चिडचिडपणा, हे सगळे लक्षणं.
आवाज पाहिजे नाही नाही.
आणि प्रोट्रिच डब्ल्यू काय करतं तर ह्या सगळ्या लक्षणांपासून दूर ठेवतं आणि चांगल्या रीतीनं पिरियड बंद होण्याच्या प्रक्रियेला मदत करतं, ओके. आणि म्हणून प्रोट्रिच डब्ल्यू आहे, इम्युरिच आहे, डिटॉक्सिफाय आहे, हे तीन प्रोडक्ट जर तुम्ही महिलांमध्ये दिलं तर तुमचा कुठलाही त्रास असेल आपण त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होईल आणि लाखो महिलांना झालेला आहे, ओके. अशा प्रकारे आपण इम्युरिच बद्दल डायबिटीजमध्ये, सांधेदुखीमध्ये, किडनीमध्ये, वेगवेगळ्या आजारांमध्ये बोललो.
पण आपण महिलांच्या आजारामध्ये पण बोललो, आपण वेगवेगळ्या आजारांमध्ये बोलू शकतो, पण मी इथं थांबतो, कारण का आपण आहे की नाही.
नाही, स्किन डिसीजबद्दल थोडंसं माहिती सांगा.
कुठला Skin disease?
Skin disease.
Yes, बोलू. तुमचा जो प्रश्न येईल ना त्या हिशोबाने बोलतो. आता स्किन डिसीजचा फायदा काय बरं का?